ख्रिस्ती समाज आगामी विधानसभा निवडणूक लढवणार, ख्रिस्ती समाजाच्या राज्यस्तरीय बैठकीत निर्णय. ख्रिस्ती समाजातील राजकीय नेते आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असून ख्रिस्ती समाजाला महाराष्ट्रातील सर्व राष्ट्रीय व प्रादेशिक पक्षांनी वंचित ठेवले. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीमध्ये विधिमंडळात ख्रिस्ती समाजाला नेतृत्व मिळावे व ख्रिस्ती समाजाला न्याय मिळावा याकरिता निवडणूक लढवणार असल्याचे ख्रिस्ती समाजाच्या राज्यस्तरीय बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. पुणे येथे स्टेला इंग्लिश स्कूल, वडगाव शेरी येथे ख्रिस्ती समाजाची राज्यस्तरीय बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये मुंबई, संभाजीनगर, नंदुरबार, जालना, अहमदनगर, लातूर, पुणे विभाग, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र येथील सामाजिक नेते, राजकीय नेते तसेच विधिज्ञ, डॉक्टर्स, इंजिनियर्स, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, महिला प्रतिनिधी यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते ज्या ठिकाणी ख्रिस्ती समाजाचा प्राबल्य व मतदान जास्त आहे अशा ठिकाणी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्रात 40 ते 50 लाख ख्रिस्ती समाज असून त्यांना आतापर्यंत कुठल्याच स्वरूपाचे राजकीय प्रतिनिधित्व न मिळाल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. मागील 75 वर्षांपासून महाराष्ट्रातील राष्ट्रीय पक्ष तसेच प्रादेशिक पक्षांमध्ये ख्रिस्ती समाज हा मोठ्या प्रमाणात कार्य करत आहे. परंतु कुठल्याही पक्षाने ख्रिस्ती समाजाची राजकीय पटलावर दखल घेतली नाही किंवा कुठलेच स्थान दिले नाही. त्यामुळे या समाजाची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक व राजकीय परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. राजकीय क्षेत्रात आपला प्रतिनिधी उभा करून त्याच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी यावेळी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे या बैठकीत निर्णय झाला आहे. ख्रिस्ती समाजाच्या या निर्णयामुळे आगामी निवडणुकीत राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. बऱ्याच मतदारसंघात उलटफेर होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. पुढील बैठक मुंबई व विदर्भ या भागात घेणार असून त्या ठिकाणी लवकरच मोर्चे बांधणी करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. या बैठकीस Bishop Joseph Bawar, Dilip Naik, Prashant Kedari, Doctor Rajiv Ingale, Ravikant Danam, S. S. Waghmare, Pastor Nitin Kale, Advocate Anthon Kadam, Levi Nirmal, Philip Dushing, Advocate Vivek Donde, Amol Gaikwad, Ratan Jadhav, Rita Magar, Advocate Vikas Waghmare, Reverend Doctor S. Mali, Ratan Brahmane, Madhukar Waghmare, Bernard Nadar, Rosie Rani, Yashodas Jaiswal, Reverend Peter George, Abhijit Magar, Mary Parge, Ratnakar Donde, Advocate Vinayak Pandit, Salomi Torne, Paul Torne, Aman Pandit, Advocate Sanjay Salvi, Sudhir Hiwale, Rajendra Chakranarayan, Padmakar Pawar, Manoj Mule, John Kedari, Anton Tribhuvan, Sanjay Makasare, Pastor Sunil Sathe, Pastor Thomas Naidu, Shaul Kamble, Jaydeep Londhe, Prasad Shinde, Sudam Shinde, Neelam Rajput, V. B. Tribhuvan, Brother Alphonso, Sanjay Gaikwad, Rajendra Arde, Pastor Johnson Paulus, Sulabha Kambli, ज्योती आरडे, विजय मगरे, सायली ठोकळ, फॅबियन सॅमसंग यांची उपस्थिती होती.
आज पुणे या ठिकाणी समस्त ख्रिस्ती समाजाच्या सर्व लीडर्सची बैठक झाली. या बैठकीला महाराष्ट्रामधून सर्व प्रतिनिधी उपस्थित होते आणि येणाऱ्या vidhansabha निवडणुका, त्याचप्रमाणे एकूणच राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये कुठेही प्रतिनिधित्व दिलं जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या समाजाच्या न्याय मागण्यांसाठी विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये किंवा जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी समाजाचे लोक निवडून गेले पाहिजे, त्यांना निवडून दिलं पाहिजे. म्हणून समाजामध्ये युनिटी व्हायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी विचारविनिमय झाला. आणि भविष्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये जे उमेदवार इच्छुक आहेत, मग ते कोणत्या पक्षाकडून लढतील तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु समाजाचा व्यक्ती म्हणून त्याला संपूर्ण समाजाने तन मन धनाने मदत केली पाहिजे, ही भूमिका आज या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे.
हे संपूर्ण महाराष्ट्राच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज आयोजित करण्यात आलेलं होतं. त्याचं कारण असं आहे की 288 मतदारसंघ महाराष्ट्र राज्यामध्ये असताना देखील ख्रिस्ती समाजाला मात्र आत्तापर्यंत कोणीही प्रतिनिधित्व दिलेलं नाही आणि हा 30 लाखापेक्षा जास्त असलेला समाज मात्र वंचित राहिलेला आहे आणि याच्या स्वतःच्या काही समस्या आहेत, अडीअडचणी आहेत. अनेक लोक आमचे जे आर्थिकदृष्ट्या अत्यंत दुर्बल आहेत, आमचे शैक्षणिक प्रॉब्लेम्स आहेत, त्यानंतर सामाजिक प्रॉब्लेम्स आहेत. या सगळ्या गोष्टींना आम्हाला पुरून उरण्यासाठी किंवा ओव्हरकम करण्यासाठी प्रतिनिधित्वाची गरज आहे आणि सर्वांनी एकमुखाने आज ठराव या ठिकाणी पारित केलेला आहे की ख्रिस्ती समाजाला प्रतिनिधित्व मिळावं आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच ख्रिस्ती समाज एक 2 ते 3 जागा महाराष्ट्र राज्यातल्या लढवेल आणि त्या जिंकून आणेल, याबाबत मला बिलकुल संभ्रम नाही.
आज पुणे येथे ख्रिस्ती समाजाची एक महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीत असा निर्णय घेण्यात आलेला आहे की महाराष्ट्रातल्या 288 जागांपैकी ज्या ज्या ठिकाणी ख्रिस्ती उमेदवार देण्यात येणार आहे, मग तो अपक्ष असो किंवा एखाद्या पक्षाकडून असो, तर त्याला संपूर्ण समाज हा पाठिंबा देणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ख्रिस्ती समाजाचं प्रतिनिधित्व तिथं असलं पाहिजे यासाठी एक दिलाने आणि एक मताने तो काम करणार आहे. त्याचप्रमाणे या नंतर काही पक्ष देखील असे विचारणा करतील की याच्यामुळे या पक्षाला फायदा होईल किंवा त्या पक्षाला फायदा होईल, तर मागच्या 75 वर्षापासून आम्ही khristi samaj म्हणून वंचित राहिलेलो आहे. त्यामुळे फक्त आम्ही एकच निर्णय घेतलेला आहे की आमचा आणि आमचा समाजाचाच प्रतिनिधित्व आम्हाला यावेळेस विधानसभेत पाठवायचा आहे.
हे पहा, आजकालचं वातावरण जर बघितलं तर ख्रिस्ती समाज हा अतिशय अडचणीमध्ये आहे आणि ख्रिस्ती समाजाने संघटित होणं हाच एक पर्याय आहे आणि ते समाज हा कालांतराने आणि पुढे जाऊन हा समाज एकत्रित होणार आणि यासाठीच आज आमची इथे बैठक झालेली आहे आणि त्याच्यावर विचारविनिमय केला आणि सगळ्यांनी एका संमतीने, मग तो कोणत्याही पंथाचा असो, की आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी एकजुटीने आपण ही लढाई लढावी.
मी एवढंच बघितलं आहे, माझ्या मनामध्ये विचार आला की ख्रिश्चन समाजामध्ये जी काही मरगळ आहे, आपण कम्फर्ट झोनमध्ये खूप राहायचा प्रयत्न करतो. आपल्याला खुर्ची दिली, आपले जे ट्रेडिशनल कामं आहेत, नर्सेस, शिक्षिका आणि लेबरमध्ये आपण काम करतो, आपल्याला चांगला पगार मिळतो, ह्यातच आपण संतुष्ट आहे. आणि ह्या आजच्या सभेमध्ये हा देखील विचार मांडण्यात आला की हा आपला विषय नाही आहे. जर आम्ही आईला म्हटलो की मी निवडणुकीला चाललो की मी उभं राहणार, ते आम्हाला आमचं कुटुंब काय, आमचे सर्व नातेवाईक आम्हाला हास्यामध्ये ते काढतात. परंतु आज ही जी काही ह्या सभेमध्ये जागृती झाली आहे, एक प्रकारमध्ये आमच्यामध्ये एक नवीन आवेश निर्माण झाला आणि सगळ्यात मोठा आवेश आपला येशू ख्रिस्त आहे, जो आपल्या पाठीशी अहोरात्र आहे. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये आपण स्वतःला फेकून देऊया. वेगवेगळ्या रिजनचे लोक आले, त्यांनी उत्कृष्ट मांडणी केली आणि खरं मी आजच्या या सभेमध्ये भरपूर काही घेऊन चाललो आहे.
आज आमचं राज्यस्तरीय अधिवेशन असं होतं ख्रिस्ती समाजाचं पुण्यामध्ये आणि विविध पूर्ण महाराष्ट्रातील बरेच लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि विधानसभेमध्ये आमच्या लोकांचं म्हणणं असं आहे की संपूर्णपणे ते विधानसभेमध्ये सहकार्य करायला तयार आहेत. परंतु आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करते ख्रिश्चन समाजासाठी, तर मी महाराष्ट्रावरती महिला अध्यक्ष अशी आहे ख्रिश्चन समुदायाची. तर ख्रिश्चन समाज हा नेहमीच पाठीमागे आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागे काम करतोय ख्रिश्चन समाजावरती. आणि हा जो जे काही भारतीय जनता पार्टी आणि ख्रिश्चन समाजामध्ये जे काही दुरी आहे ते आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करतोय.